सत्यभामा बुगदे या सत्तर वर्षाच्या आजी जुन्नर तहसील कचेरीच्या दरवाजासमोर उपोषणाला बसलेले आहेत. तहसीलदार सुनील शेळके कार्यक्षम अधिकारी आहेत. त्यांनी तातडीनं आजीचा विषय मार्गी लावण्याचा निर्णय घेतलाय. सर्कल भाऊसाहेब आडसरे यांना तसे त्यांनी निर्देश दिलेले आहेत. आपल्यासोबत भाऊसाहेब आहेत. भाऊसाहेब, आजी उपोषणाला बसलेले आहेत. आजींचा जो प्रश्न आहे पानंद रस्त्याचा, तो मार्गी कसा लागेल?
अ, नमस्कार. आजी या उदापूरच्या आहेत आणि अ, सर्वे नंबरच्या बांधावरून जो तहसीलदार साहेबांचा आदेश झालेला आहे त्यांना रस्ता देण्याचा, तो अ, मागच्या वीस तारीख वीस जानेवारी ही तारीख यापूर्वी नेमण्यात आली होती, परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका असल्यामुळे सदरच्या दिवशी त्यांना रस्ता खुला करून देता आला नाही. अ, सर्व कर्मचारी आणि पोलीस बंदोबस्त हा निवडणुकीच्या काळात उपलब्ध झाला नाही आणि आजींना आजींनी त्याच्यानंतर आज उपोषण सुरू केलं आहे. पण आजींना आपण आज वीस फेब्रुवारी ही पुढची तारीख देण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही ओतूर पोलीस स्टेशनला अ, पोलीस संरक्षण देण्यासाठी बंदोबस्त मिळावा म्हणून एक पत्रही.
नाही, आज तारीख सतरा आहे, सॉरी सोळा तारीख आहे.
आज सोळा तारीख आहे.
सतरा, अठरा, एकोणीस, वीस, चार दिवस.
चार दिवस. आता एकोणीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असल्यामुळं अ, पोलीस संरक्षण मिळणार नाही असं आम्हाला समजलेलं आहे. त्यामुळं आपण एकोणीस तारखेनंतर लगेचच वीस तारखेला त्यांची रस्ता देण्याची तारीख नेमलेली आहे आणि तसं आपण त्यांना आज पत्रही देत आहोत.
सर, पत्रात मजकूर काय?
पत्रात मजकूर असा आहे की आशय असा आहे की ते आजींचे जे समोरचे प्रतिवादी आहेत त्या पाचही जणांना आपण लेखी पत्राने आता तातडीने सूचना देणार आहोत की वीस तारखेला आम्ही रस्ता खुला करण्यासाठी तारीख नेमलेली आहे आणि ह्या अ, तहसीलदारांच्या आदेशाविरुद्ध जर त्यांच्याकडे काही स्थगिती आदेश वगैरे असेल तर वीस तारखेला त्यांनी तो आम्हाला लेखी पुरावा किंवा त्यांच्याकडे उपलब्ध असलेले पुरावे सादर करावेत, अन्यथा त्यांचं अ, स्थगिती आदेश नाही असं समजून अ, तो रस्ता आम्ही खुला करून देण्यात देणार आहोत.
आशय आशय रस्ता खुला करण्यात येईल. आजी, तहसीलदार साहेब सर्कल भाऊसाहेबांशी बोलले, ते म्हणाले वीस तारखेला तो आपण रस्ता खुला करू. जर त्यांनी
खुला करू तर ते आपले सर्कल भाऊसाहेब सर्कल भाऊसाहेब आणि ते अं, पोलीस स्टेशन त्यांनी आपलं पहिल्यापासून आपला नियमच ठरलेला आहे. ते आपले पोलीस प्रोटेक्शन ते आपले बघतील. कारण त्याची हा
ते सगळं त्यांनी तसं पोलीस स्टेशनला पत्र लिहिलेलं आहे वीस तारखेला.
लिहून द्या, पण आम्ही जा- मी जाणार नाही स्वतःहून पोलीस स्टेशनला.
कुठे?
पोलीस स्टेशन हा हा
अहो, तुमची जायची आवश्यकता नाही, पत्र पोच होईल. मग आता तहसीलदार साहेबांनी पुढाकार घेतला, सर्कल भाऊसाहेब इथं आलेले आहेत, हे तुम्हाला लेखी पत्र आहे, मग तुम्ही तुमचं उपोषण थांबवताय?
हा आहे. हो, मी थांबवते, पण वीस तारखेला जर रस्ता झाला नाही तर एकवीस तारखेला याच झाडाखाली परत उपोषणाला बसणार.
आजी, तुम्ही एकवीस तारखेला बसू शकता, परंतु समोरच्या माणसाने जर तहसीलदार साहेबांच्या ऑर्डरला स्टे आणला तर त्याची सुनावणी होऊ शकते.
हा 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 हो
परंतु ही जी ऑर्डर आहे ना, तर याला स्टे आणला तर त्याची सुनावणी चालेल, पण जर स्टे नसेल तर रस्ता खुला होईल, तिथं आम्ही पण येऊ.
काय ते हा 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 हो हो हा.
तुम्ही तुमचं उपोषण सोडताय?
हो, मी सोडी ते, पण स्टे आणायला सांगा. ऐकून घ्या तुम्ही माझं. बावनकुळ्यांनी आदेश दिलाय तहसीलदाराला का हा रस्ता खुला करून द्यायच्या, याच्यावर स्टे बी काही पडत नाही.
आजी वीस तारखेला रस्ता खुला होईल असं त्यांनी लेखी दिलंय पोलीस बंदोबस्तामध्ये.
हो. हा, पण तुम्ही म्हणाल का ते त्यांनी अं, पुढं अपील केली, अपील करायचं याच्यामध्ये तहसील यांनी बावनकुळे यांनी सांगितलंय अपील वगैरे काही नाही आहे. तहसीलदार साहेबांना सांगितलंय का तुम्ही डायरेक्ट यांना रस्ता करून तिथं द्या.
तहसीलदार सुनील शेळके त्या ठिकाणी स्वतः येणार आहेत, सर्कल भाऊसाहेब येणार आहेत.
हो. हो. हा, येऊन द्या ना मग. दोन्ही तहसीलदार साहेब आल्याशिवाय रस्ता खुला होतच नाही.
मग आता उपोषण सोडणार?
हो, सोडणार. पण
आपण पाहतोय, हा बोला. आपण पाहतोय सत्यभामा बुगदे या आजींचा विषय तहसीलदार सुनील शेळके यांनी मार्गी लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता वीस तारखेला प्रत्यक्षामध्ये रस्ता खुला झाल्यावर खरा विषय मार्गी लावला असं समजलं जाईल. जुन्नरचे तहसीलदार सुनील शेळके कार्यक्षम अधिकारी आहेत. हे आजींना न्याय मिळाल्यानंतर शेळके सरांची कार्यक्षमता अधिक ठळक होणार आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar. आजी, आता तुम्ही उपोषण सोडलेलं आहे.
हो.
वीस तारखेला सर्कल भाऊसाहेब त्या ठिकाणी येतील. त्या ठिकाणची तर ही ऑर्डर पोलीस स्टेशनला जाईल, संबंधित माणसांना जाईल. तुमचं वय खूप आहे, काळजी करू नका, तुम्हाला नियमात न्याय मिळेल.
मिळायलाच पाहिजे ना हो. अहो, पांदल रस्त्यानी जर समजा पूर्वीचे जर प्रत्येक जण असं करायला लागले हो, मधी जो माणूस असतो त्यांनी कुणी कोण जायचं यायचं. हे पांदल रस्त्यात काही पण मग पांदल जो रस्ता पहिला पूर्वीपासून जो होता पस्तीस वर्षाच्या काळापासून, तो आता प्रत्येक जण एक एक जण एक एक जण वाढीत राहिले, मग जाणार येणार कुठून जायचं ना मग.
आजी काळजी करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
हो.
तब्येतीची काळजी घ्या.
हो.
तहसीलदार शेळके साहेब, आपण स्वतः जाऊन हा प्रश्न मार्गी लावा अशी तुम्हाला शिवजन्मभूमीतील सगळ्यांची विनंती आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.